ज्यांचं ज्यांचं वय आज 55 ते 65च्या घरात आहे, त्यांच्या स्वभावामध्ये बराच संयम आहे. कुठून आला हा संयम? एवढी नम्रता कशी? अपमान पचवण्याची ताकद आली कशी? या प्रश्नांची उत्तरं जरूर तुम्हाला मिळतील, जर तुम्हाला बालपणीचे त्यांचे दिवस कळतील. दारिद्र्य आणि गरिबी घरोघरी होती. अंग घासायला दगड आणि दाताला राखुंडी होती. कशाचं बॉडी लोशन आणि कशाचं हेअर जेल. हिवाळ्यात अंग उललं की आमसुलाचं तेल. तोंड पाहण्यासाठी नेहमी फुटका आरसा असायचा. काचेच्या तुकडेत एकतर डोळा नाहीतर कानच दिसायचा. सगळे दात असलेला कंगवा कधीही मिळाला नाही. अफगाण स्नोचा भाव आम्हाला कधीच कळाला नाही. चड्डी आणि सदऱ्याला तांब्याची इस्त्री असायची. न्याहारीला लोणच्यासोबत शिळी भाकरी मिळायची. कबड्डी, लंगडी, कोया फुकटे खेळ असायचे. दोन्ही गुडघे फुटले तरी पोरगे खुश दिसायचे. कांद्याचे पोहे आणि मुरमुऱ्याचा चिवडा, पेड्यांचा तुकडा मिळाला की आनंद आबाळा एवढा. काजू बदाम यांच्याबद्दल फक्त ऐकून होतो. एखादा पाहुणा आला की अंगणात नाचत होतो. मोठ्या माणसांसमोर जायची हिंमत नसायची. वडील बैठकीत असले की पोरं ओसरीवर दिसायची. आजकालच्या पोरांना हे खरं वाटणार नाही. आईवडिलांच्या गरिबीवर विश्वास बसणार नाही. म्हणून म्हणते पोरांनो, आईवडिलांशी बोला. काही नाही मिळालं तरी आनंदाने डोला. नसण्यात मजा होती, मोठं झाल्यावर कळतं. खरं शिक्षण माणसाला गरिबीकडूनच मिळतं. आणि ह्या चार ओळी गरिबी जवळून पाहिलेल्या माझ्या सर्व मित्रमंडळींना.